अकोले तालुका विविध कार्यकारी सहकारी ग्रामोद्योग संघ मर्यादित अकोलेच्या संचालकपदी मिनाज शगीर शेख यांची बिनविरोध निवड. अकोले तालुका विविध कार्यकारी सहकारी ग्रामोद्योग संघाची निवडणूक गेल्या काही दिवसांपूर्वी जाहीर झाली होती. एकूण 11 जागांसाठी जाहीर करण्यात आलेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी सचिन काकड, सहाय्यक अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था अकोले यांनी काम पाहिलं. एकूण 11 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत 5 फेब्रुवारीपासून नामनिर्देशनपत्र दाखल होऊन 27 फेब्रुवारीपर्यंत अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी 25 अर्जांपैकी 11 जागांसाठी 11च उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले होते. त्यामुळे 11ही जागांची निवडणूक बिनविरोध पार पडली. यातील एका जागेसाठी माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार वैभव पिचड तसेच माजी पंचायत समिती सदस्य राहुल शेठ बेनके यांचे खंदे समर्थक शगीर शेख यांच्या पत्नी मिनाज शेख यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबद्दल माजी मंत्री मधुकररावजी पिचड, माजी आमदार वैभव पिचड, माजी पंचायत समिती सदस्य राहुल बेनके, उबाठा सेनेचे नेते मधुकर दराडे, माजी पोलीस पाटील सलीम शेख, संघाचे माजी अध्यक्ष नितीन बेनके, समशेरपूर सोसायटीचे संचालक संजय उगले, सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन दत्तू भरीतकर, सामाजिक कार्यकर्ते मंगेश चौधरी यांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.